नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नफा तोटाचा स्वाध्याय नऊ पॉईंट दोन जे की नवोदयला बसलेली मुलं आहेत त्यांच्यासाठी बघत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर एक वस्तू रुपये सात हजार पाचशे मध्ये विकत घेतली जाते. ठीक आहे, विकत घेतली जाते म्हणजे काय केली आपण, तर खरेदी केली. कितीला खरेदी केली तर सात हजार पाचशे रुपयाला. ठीक आहे, आणि आठ हजार चारशे मध्ये विकली जाते. ठीक आहे, म्हणजे त्याची काय झाली आपली ही विक्री किंमत झाली, ती किती आहे आपली तर आठ हजार चारशे. ठीक आहे, तर होणारा नफा आहे, होणारा नफा म्हणजेच आपण काय करतो, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणजे आठ हजार चारशे वजा सात हजार पाचशे आपण करणार आहे. म्हणजे इथं आले शून्य शून्य, चौदातनं पाच गेले आणि इथं सात झाले, चौदातनं पाच गेले नऊ राहिले आणि इथं आले शून्य, म्हणजे नऊशे रुपये त्यांना काय झालेला आहे तर नफा झालेला आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, एका माणसाने एक जुनी सायकल चारशे पन्नास रुपयांना खरेदी केली, म्हणजे ही काय झाली आपली खरेदी किंमत किती, चारशे पन्नास रुपये, आणि तिच्या दुरुस्तीवर पन्नास रुपये खर्च केले, म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला, खरेदी किंमत मध्येच पन्नास रुपये मिळवावे लागतील. म्हणजे एकूण आपल्याला किती मिळाले इथं तर पाचशे रुपये. ठीक आहे, म्हणजे त्याची खरेदी किंमत किती झाली पाचशे रुपये. आणि जर त्याने ती सायकल सहाशे रुपयांना विकली, म्हणजेच विक्री किंमत किती आहे सहाशे आहे, तर त्याला नफा किती झाला, म्हणजेच काय करणार आहे विक्री वजा खरेदी, बरोबर आहे, म्हणजे पाचशे वजा केले किती राहिले आपले शंभर रुपये त्याला काय झालेला आहे तर नफा झालेला आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघूया. एका माणसाने एक टेबल सहाशे पन्नास ला खरेदी केले, म्हणजे खरेदी किंमत किती आहे आपली सहाशे पन्नास रुपये. परत एकदा तोच प्रश्न आहे, त्याच्या दुरुस्तीवर काय केले पन्नास रुपये खर्च केले, तर त्याने आठशे चाळीस ला ते विकलेले आहे, तर त्याला किती लाभ झाला असं विचारलेलं आहे. हा प्रश्न सेम दुसऱ्या प्रश्नासारखा आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात आणि त्याचं काय उत्तर येईल ते मला कमेंट करून नक्की सांगणार आहात. ठीक आहे, आणि जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडं. पण त्याआधी जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायलाही विसरू नका. ठीक आहे, चौथा प्रश्न बघूया. पावणे चार लाख रुपयांना एक जुने फर्निचर विकत घेऊन, म्हणजे फर्निचर कितीला विकत घेतलेलं आहे, म्हणजेच काय घेतलेलं आहे आपली खरेदी किंमत किती आहे तर पावणे चार लाख म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये असते, बरोबर आहे. घेऊन सव्वा लाख रुपये खर्च करून ते दुरुस्त केले. सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार असते, बरोबर आहे. म्हणजेच एकूण खरेदी किंमत किती झाली बघा, शून्य शून्य पाच आणि पाच दहा, हातच्याला एक, सात आणि तीन दहा, हातच्याला एक आणि हे चार, चार लाख रुपये त्याची काय झालेली आहे, खरेदी किंमत झालेली आहे. ठीक आहे. आणि पुढे काय केलं बघा, दुरुस्त केले ते सहा लाख रुपयांना विकले. म्हणजेच किती लाख रुपयांना विकले बघा, तर सहा लाख रुपयांना विकलेले आहे. या व्यवहारात झालेला नफा, आता इथं बघा हे चार लाख आहेत आणि इथे किती आहेत सहा लाख, सात न दोन गेले, सात न चार गेले, किती राहिले दोन लाख राहिले, बरोबर आहे. म्हणजेच त्यांना किती नफा झालेला आहे तर दोन लाख रुपये नफा त्यांना झालेला आहे. ठीक आहे. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे बघा, एका माणसाने एक स्कूटर सत्तेचाळीस हजाराला खरेदी केली. खरेदी किंमत किती आहे तर सत्तेचाळीस हजार. तिच्या दुरुस्तीवर तीन हजार रुपये खर्च केला, म्हणजे अधिक किती झाले तीन हजार, म्हणजे शून्य शून्य शून्य, सात आणि तीन दहा, हातच्याला एक, चार आणि एक पाच, म्हणजे पन्नास हजार रुपये आपली काय झाली खरेदी किंमत झाली, बरोबर आहे. त्याने ती बावन्न हजाराला विकली. बावन्न हजाराला काय झाली विकली, म्हणजेच काय झाली आपली विक्री किंमत झाली. आणि त्याचा नफा किंवा तोटा, आता विक्री किंमत जास्त आहे त्यामुळे त्याला काय झाला नफा झाला, कितीचा झाला इथं बावन्न आहे तिथं पन्नास आहेत, म्हणजे दोन हजार, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे बघा नफा आणि दोन हजार, म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न बघा, राहुलने एक जुना दूरचित्रवाणी संच तीन हजारला विकत घेतला, म्हणजे विकत काय घेतला म्हणजेच खरेदी किंमत झाली किती आहे तर तीन हजार रुपये. ठीक आहे. त्याने त्याच्या दुरुस्तीवर तीनशे रुपये खर्च केले. सगळी गणितं बऱ्यापैकी सेमच आहेत. ठीक आहे. म्हणजे किती झाले बघा तीन हजार तीनशे रुपये खरेदी किंमत झाली. तर तो संच त्याने तीन हजार पाचशे ला विकला. ठीक आहे. तर त्याला किती नफा झाला, म्हणजे आपण काय करणार तीन हजार तीनशे ह्यातनं वजा करणार, म्हणजे शून्य शून्य दोन आणि शून्य म्हणजे दोनशे रुपये त्याला काय झालेला आहे नफा झालेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ए या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपतो नऊ पॉईंट दोन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.